पोलीस दलात भरती होताना घेतलेली शपथ स्मरून पोलिसांनी शासक म्हणून नाही तर जनतेचे सेवक म्हणून आपले कर्तव्य निभवावं, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. नाशिकच्या महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण प्रबोधिनी इथं चौतीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धांच्या समारोप समारंभात फडणवीस काल बोलत होते. ताणतणावापासून दूर राहण्यासाठी खेळ महत्त्वपूर्ण आहेत. खेळामुळे एक सांघिक भावना तयार होऊन आव्हानं पेलण्याची स्फूर्ती आणि शक्ती मिळत असल्यानं खेळाडू प्रत्येक क्षेत्रात आपली चमक दाखवत असतो. यासारख्या क्रीडा स्पर्धांमुळे राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर उत्कृष्ट कामगिरी करण्याची प्रेरणा मिळत असते, असंही त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र राज्याचं पोलीस दल देशातील सर्वोत्तम पोलीस दल असून पोलिसांच्या कल्याणासाठी चांगली दर्जेदार घरं उपलब्ध करून देणं, कुटुंबियांना आरोग्य, शिक्षणाच्या योजना देण्यासाठी शासन सदैव कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. समारोप कार्यक्रमाची सुरुवात क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या पोलीस पथकांच्या संचलनानं करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंचा सत्कारही यावेळी करण्यात आला.